भारतीय जनता पार्टीचा विजयत्सव हा युतीचा विजयत्सव मुख्यमंत्री महोदयांचा विजय पालकमंत्री महोदयांचा विजय मानवी आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा तर हा विजय नेमका महायुतीचा बनायचा की ठीक आहे आज साईंच्या दरबारामध्ये बाबांच्या दरबारामध्ये हा पहिला विजय महायुतीचा आहे मी असंही मानतो आणि जे काही समोर उमेदवार असतील त्यांनी सुद्धा आणि जे जाती धर्मात विष पेरण्याचं काम करत आहेत त्यांनी हा संदेश घ्यावा माननीय शिवाजी भाऊंनी एवढं मोठं मन दाखवून जो आज सर्व साधारण समाजाला आज आपली माघार घेऊन सर्व समाजाच्या महिलेला आज विजय म्हणून त्यांनी घोषित केलं महायुतीमध्ये भारतीय मी जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे महायुती म्हणून नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरला भारतीय जनता पार्टीचा अधिकृत अर्ज आम्ही भरला पण भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांचा पक्ष आहे सर्व जाती धर्माचा पक्ष आहे आणि हे आज मान्य नामदार राधा कुशलगी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शिर्डी नगर परिषद निवडणूक लढत असताना या ठिकाणची निवडणुकी सगळी प्रक्रिया माननीय खासदार डॉक्टर सुजय के पाटील यांनी पाहिली आणि आज अशी चर्चा झाली की एक सर्व सा सर्वसाधारण सभेच्या सभे सर्वसाधारण जागेवर एक ओबीसी अर्ज आहे त्यांना बिनविरोध करून आपण एक चांगला संदेश महाराष्ट्राला दिला पाहिजे तो एक सामा भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मान्य नांदार वि पाटील साहेब डॉक्टर सुजीव के पाटील साहेब आणि मान्य फडणवीस साहेबांचा आदेश आम्ही तो मान्य केला आणि आज सर्वसाधारण जागेवर एक ओबीसी महिलेला या ठिकाणी नगरसेवक पदाची संधी या ठिकाणी प पक्ष म्हणून आम्ही घेतली मान्य मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आदेश डॉक्टर सुजय के पाटलांनी सांगितलं तो आदेश आम्हाला अंतिम आहे तो आदेश आम्ही मान्य केला

भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजी गोंदकर यांच्या मिसेस आणि आमच्याबरोबर असलेले जुने सहकारी माननीय पोपट छाया पोपटराव शिंदे यांचे मिसेस या दोन्हीही माता भगिनी आमच्या संघटनेच्याच होत्या एका एबी फॉर्म होता एका एबी फॉर्म नव्हता आणि मग हा पेज निर्माण झाल्यानंतर जेव्हा आम्हाला लक्षात आलं की दोनच जागा शिल्लक आहेत दोनच फॉर्म शिल्लक आहेत आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांशी संपर्क केला त्यांनी निर्णयाचे सर्व अधिकार पालकमंत्री महोदय माननीय विके पाटील साहेबांना दिले मुख्यमंत्र्यांना सगळी परिस्थिती सांगितल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार हा एक नवा आयाम आम्ही सेट केलेला आहे महाराष्ट्रामध्ये की सर्वसाधारण जागेवर एक ओपन सीट असलेल्या व्यक्तींनी अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या व्यक्तींनी मनाचा मोठेपणा दाखवत पक्षनिष्ठा काय असते पक्षनेत्याचा आदेश काय असतो हे माननीय शिवाजीराव बोनकर साहेबांनी सिद्ध करत अधिकृत अर्ज मागं घेत आम्ही त्या जागेवर एक ओबीसी व्यक्तीला त्या ठिकाणी बिनविरोध सोडलं अपक्ष होता कारण की आम्हाला हे जे शिर्डीमध्ये विषारी प्रचार करायचा लोक प्रयत्न करतात महाराष्ट्रामध्ये जो अपप्रचार चालू आहे जातीच्या नावावर लोकांमध्ये ते निर्माण केला जातो साईबाबांच्या पावनभूमीपासून याची सुरुवात झाली की आम्हाला भारतीय जनता पार्टी आदेश जो देईल तो आम्हाला मान्य आहे मुख्यमंत्र्यांचा आदेश हा अंतिम आहे आणि आज महायुतीमधलेच आमचाच बरोबरचा घटक मित्र आज आम्ही कुठलाही अहंकार न बाळगता एक सर्वसामान्य परिवाराला त्या ठिकाणी नगरसेवक बनायची संधी दिली हा शिवाजी भाऊंच्या मनाचा मोठेपणा आहे आणि मी आमच्या सर्व संघटनेच्या वतीने त्यांच्या मनापासून आभारही व्यक्त करतो आणि पोपटराव जे मागचे पाच वर्ष आमच्याबरोबर वर होते आज परत त्यांची फक्त एक खंत आहे की त्यांना कमळवर उभं होतं पण मागच्या वेळेस पाच वर्ष अपक्ष होते आणि यावेळेसही पाच वर्षाचे भाजप पुरस्कृत अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत जर बघितलं तर एकीकडे भाजपची सगळीकडे पक्षनिष्ठा पक्षचिन्ह राज्यभर बघायला मिळते मात्र जी दुसरीकडे सी डब्ल्यू चे सदस्य असलेले बाळासाहेब थोरात त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातच ते पंजाब येऊ शकले नाही शिर्डीतही नाही श्रीरामपुरातही नाही कुठेतरी हा त्याचा नैतिक प्रभाव म्हणायचा आता तो विषय थोरात साहेबांनी काय विचार करून निर्णय घेतला आता हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला लागतील मी या शिर्डी राहत्याच्या प्रक्रियेमध्ये एवढं गुंतलो होतो की मी संघानिरोधन जायला मला वेळ मिळाली नाही आता संगमनेरमध्ये काय झालंय मोकळा झालो तर मी तिथं पाहतो पण हे वास्तव्य आहे की काँग्रेसचं नेतृत्व करत असताना आपण ज्या तालुक्यामध्ये काँग्रेस म्हणून वावरतो तिथं पंजाब गायब होणं हीच काँग्रेसची महाराष्ट्रातली परिस्थिती सांगून जाणारा विषय ठरेल सत्यजित तांबेंच्या मदतीसाठी खरं तर तुम्ही निवडणुकीच्या वेळी राहून आलेले होतात आणि त्याच्या विजयामध्ये देखील तुमचा मोठा वाटा त्यावेळी आता संगमनेरात ते नगराध्यक्ष पदाच्या नेता त्यांची पत्नी सामोरे जाते मग आता भाजपची काय भूमिका भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये पूर्णपणे सहभागी होऊन संगमनेरची निवडणूक लढवत पदवीधरचा निर्णय घेत असताना माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचना आल्यानंतरच तो निर्णय घेतला गेलेला आहे आम्ही खाली कुठलाही निर्णय घेण्यास सक्षम नाही माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा निर्णय शिवाजी गोंदकरांना आला आपण अधिकृत अर्ज मागं घेऊन एक जागा बिनविरोध सोडली जो निर्णय फडणवीस साहेब देतील त्या निर्णयाला आधीन राहून सुजय विखे आणि माननीय साहेब काम करणार आणि आमचं पूर्ण भारतीय जनता पार्टी काम करणार सत्यजित तांबे सातत्याने म्हणतात की मी विरोधक नाही जो आदेश दिला तो आदेशाचं पालन होईल मग दादा शत प्रतिशत महायुती <coughs> अनेक ठिकाणी कुठेतरी एकत्र आणण्यात अपयश आले महाविकास आघाडीतून कुठे एकत्र आहे आम्ही तर तीन सत्ताधारी पक्ष आहेत सत्ताधारी पक्षांमध्ये मतभेद मी समजू शकतो ज्यांचं अस्तित्वच नाही तिथं सुद्धा मतभेद निर्माण झालेले आहेत याचाच अर्थ असा आहे की नऊ वर्षानंतर काही ठिकाणी तीन वर्षानंतर निवडणुका होत आहेत या निवडणुका प्रदीर्घ काळाने झाल्यामुळे अनेक लोक इच्छुक झाले आणि या इच्छुकांनी आपल्या आपल्या सोयीनी आज जर तुम्ही अहिल्यानगरच्या महायुतीचे पूर्ण पॅनल जे वेगळे वेगळे लढत आहेत त्यांची जर यादी काढली तर हे पॅनल पूर्ण होण्यामध्ये महाविकास आघाडी संपुष्टात येऊन महाविकास आघाडीचे उमेदवार कोणी धनुष्यबाण घेऊन उभे कोणी घड्याळ घेऊन उभे आणि भाजप तर भाजप म्हणूनच उभा आहे आज श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्षपदाचा शिवसेनेचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचं त्यांनी हुसनवारीवर घेऊन उभा केलेला आहे तर सांगायचं तात्पर्य काय की महाविकास आघाडी कुठेही राहिली नाही आता तीन पक्षामध्येच स्पर्धा आहे आणि या तीन पक्षातूनच महायुती म्हणून अध्यक्ष किंबहुना पुढच्या निवडणुका होती शिल्ली परिवार आयुक्त जरी नारायण राणेंच्या जवळ त्यामुळं त्यांच्याकडनं काही दबाव होता का अर्ज मागे घेण्यासाठी माघार नाही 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 अहो बापरे बाप तुम्ही फार पुढे गेले एवढं लांब आम्ही जातच नाही आम्ही कोणाच्या सांगण्या तुम्हाला आजही बोललो सीएम साहेब म्हणजे फडणवीस साहेब आमचे नेते आहेत त्यांनी शिवाजी गोंदकरांना आदेश दिला शिवाजी गोंदकरांचा आदेश पाळला विषय भारतीय जनता पार्टीचा संपला फडणवीस साहेब आजही म्हणते सगळे अर्ज व्हिड्रो करा आम्ही सगळे अर्ज व्हिड्रो करायला तयार हो। आहोत आमच्या सीएम साहेबांच्या पुढं कोणाचाही शब्द आम्हाला अंतिम नाही जे साहेब बोलतील वही होगा ओके थँक्यू थँक्यू